नमस्कार मित्रांनो, आपला मित्र उदयला आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आलाय शेती मित्रच्या माध्यमातून नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आजच्या व्हिडिओत करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, होय मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की चीन आणि अमेरिका या दोन देशातील संघर्षामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये कधी वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार भाव. सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की चीन आणि अमेरिका या दोन देशातील संघर्षामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये कधी वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार भाव. जर या महत्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचं असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर याच्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ एकदा सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा. आणि त्याचबरोबर व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर नक्की व्हिडिओ एकदा लाईक करा. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी एकदा ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की चीन आणि अमेरिका या दोन देशातील संघर्षामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये कधी वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार भाव. जर या महत्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर याच्यासाठी आता आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल, तरच आपल्या या महत्वाच्या प्रश्नाचं आपल्या सर्वांना मिळून जाईल या ठिकाणी अचूक उत्तर. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर अमेरिका आणि चीन या दोन देशांमध्ये टॅरिफ वॉरचा संघर्ष सुरू आहे. मागच्या एक ते दीड महिन्याचा विचार केला तर सुरुवातीला अमेरिकेनं चीनवरती आणि त्याच्यानंतर चीनने अमेरिकेवरती टॅरिफ हे वाढवलं. सध्याच्या कंडिशनला सोयाबीन बाबतीत विचार केला तर अमेरिका हा जगातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा सोयाबीन उत्पादक देश, तर दुसरीकडे चीन हा जगातील सर्वात मोठा सोयाबीनचा आयातकर्ता देश.
या दोन देशांमध्ये टॅरिफ वॉरचा संघर्ष निर्माण झाला आणि सामान्य कास्तकार बांधवांना सोयाबीनचे दर वाढतील अशी अपेक्षा निर्माण झाली, पण जेवढे दर वाढायला पाहिजे तेवढे काही वाढले नाहीत. मग अशा परिस्थितीत आपण सर्वांनी प्रश्न विचारलाय की चीन अमेरिका संघर्षामुळे देशांतर्गत बाजारामध्ये कधी वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? चला समजावून सांगतो. अमेरिका आणि चीन या दोन देशांमध्ये टॅरिफ वॉर सुरू झाला. चीनने अमेरिकेतून येणारं सोयाबीन, सोया तेल, सोयापेंड व इतर ॲग्री कमोडिटीज वरती पंधरा टक्के आयात शुल्क वाढवलं. याच्यामुळे अगोदरच अडचणीत असलेला सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव पुन्हा अडचणीत आला, कारण त्यांच्या देशातून चीनला मोठ्या प्रमाणात सोयाबीनची आता निर्यात होणार नव्हती. यामुळं झालं असं की एक मे पासून जी सोयाबीनची पेरणी अमेरिकेत सुरू होणार आहे त्याच्याकडे सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव पाठ फिरून इतर पिकांकडे जाण्याची शक्यता आहे. अमेरिका चीनचा असणारा टॅरिफ वॉरचा संघर्ष लवकर निकाली लागेल याची शक्यता दिसत नाही. यामुळे मे महिन्यात अमेरिकेमध्ये सोयाबीनची पेरणी घटण्याची दाट शक्यता असल्यामुळे व त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की पर्याय म्हणून चीन इतर देशांकडून सोयाबीनची आयात वाढवत आहे, त्यात भारताचाही समावेश आहे. याच्यामुळं काय मित्रांनो की आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये मेच्या एंडिंग पासून सोयाबीनचे दर सोयाबीनची पेरणी कमी होणार असल्यामुळे वाढतील. याचा फायदा देशातील सोयाबीनच्या दराला मिळेल. शिवाय मागणी व पुरवठ्यातील गॅप सुद्धा मे महिन्यात सोयाबीनच्या बाजारभावाला आधार देऊ शकतो. अशा परिस्थितीमध्ये चीन आणि अमेरिका यांच्यातील संघर्षामुळे देशातील सोयाबीनचा बाजारभाव हा पंधरा मे नंतर वाढून साडेचार हजाराच्या आसपास पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं स्पष्ट मत. विक्रीचा विचार करत असाल तर घाई नको, गडबड नको. साडेचार हजाराच्या आसपास भाव पोहोचला की जास्त लोभ सुद्धा नको. इथं सोयाबीनची विक्री करून टाकायला काय हरकत नाही, पण जेव्हा सोयाबीनची विक्री कराल तेव्हा ओरिजिनल पावती घ्या, ज्यामुळे भावांतर योजनेचा फायदा आपल्याला शंभर टक्के मिळून जाईल. भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनची दर पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक आणि अचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ आवडलाय ना लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर निरंतर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत मनापासून मानतो. पुन्हा एकदा खूप खूप आभार.